नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजपने परत एकदा कट कारस्थान करायला सुरुवात केली आहे आणि या देशातील लोकशाही संपवण्याचाच प्रयत्न भाजप वारंवार करत आहे. आपली सत्ता मजबूत ठेवण्यासाठी भाजपने जे जे करते ते सगळं केलं. विरोधी पक्षांच्या नेत्यांना तुरुंगात डांबलं, विरोधी पक्षांच्या नेत्याविरोधात कारवाया केल्या, काही नेत्यांना आपल्या पक्षामध्ये सामील करून घेतलं, तसेच काही पक्षांना पूर्णपणे नष्ट करण्याचा प्रयत्न सुद्धा भाजपने केला आणि आपल्यासमोर कोणताही विरोधी पक्ष उरणार नाही याची पूर्ण खबरदारी भाजपने घेतलेली आहे. कारण निवडणुकीमध्ये जनतेचा काही भरोसा नसतो, जनता कोणालाही मतदान करू शकते. अशीच घटना दोन हजार चारमध्ये घडली होती, ज्यावेळेस अटल बिहारी वाजपेयींना पूर्ण विश्वास होता भाजपचं सरकार येईल, परंतु याच्या उलटं झालं होतं आणि काँग्रेस प्रणित यू पी ए आघाडीचं सरकार आलं होतं. तीच भीती भाजपला सध्या सुद्धा आहे. त्यामुळे भाजपचे नेते नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतात आमच्यासमोर कोणताही विरोधी पक्ष नाही, परंतु विरोधी पक्षांना संपवण्याचं काम सुद्धा भाजप करतं. आणि अशीच ताजी घडामोड आता समोर आली आहे. लोकसभेची निवडणूक आता जवळ आलेली आहे. कोणत्याही क्षणी निवडणुका घोषित होऊ शकतात आणि निवडणुका लढण्यासाठी, निवडणुका जिंकण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसा. आवश्यक प्रमाणामध्ये जर पक्षाकडे पैसा नसेल तर निवडणूक त्यांना लढता येत नाही. आणि या दृष्टीने भाजपने मागच्या पाच सहा वर्षामध्ये कारस्थानं केले आणि सगळ्यात जास्त पैसा भाजपने हडपला. विरोधी पक्षांना पैसाच मिळू द्यायचा नाही ही नीती अवलंबली, तरी सुद्धा काही लोकांनी काँग्रेस तसेच इतर विरोधी पक्षांना देणग्या दिल्या. त्यामुळे आता भाजपचा नाईलाज झाला. मग काय करायचं तर काँग्रेसचे अकाउंट त्यांनी फ्रीज केलेले आहे, काँग्रेसचे बँक अकाउंट त्यांनी बंद करून टाकलेले आहे आणि पैसा त्यांना वापरता येणार नाही याची तजवीज केली आहे. या विरोधामध्ये आता काँग्रेसने सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू केलं आहे. यामागे कारण देण्यात आलं आहे की दोन हजार अठरामध्ये काँग्रेसने आपला I T R भरण्यासाठी पंचेचाळीस दिवस उशीर केला होता आणि त्यामुळे त्यांच्यावरती दोनशे दहा करोडची पेनल्टी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने लावलेली आहे. जर पैसा नसेल तर काँग्रेसचे उमेदवार निवडणुकीसाठी उभेच राहू शकणार नाही आणि पर्यायाने भाजपचे उमेदवार निवडून येतील. ही पद्धत भाजपने अवलंबलेली दिसत आहे. या देशाच्या लोकशाही प्रिय आणि सजग नागरिकांनी आता जागे होण्याची गरज आहे. विरोधी पक्षांची सत्ता येवो अथवा न येवो, परंतु निवडणूक निष्पक्ष झाली पाहिजे. यासाठी आता नागरिकांनी सुद्धा प्रयत्न करण्याची गरज आहे. ज्यावेळेस देशातील विरोधी पक्ष कमजोर असतो त्यावेळेस जनताच विरोधी पक्षाच्या भूमिकेत असते, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. तर मंडळी, ही होती महत्त्वाची बातमी. तुमच्या या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.